आणि आधीही सत्ता त्याच लोकांची होती, आजही सत्ता त्यांचीच आहे, पण आमचे काही प्रश्न सुटलेले नाही आहेत.
हं.
मग जसे की म्हटलं जातं की आवर्जून मी सांगू इच्छितो की जो कबाला प्रश्न दर इलेक्शनला उपस्थित केला जातो तो सुटलेला नाही आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट काय, आमच्या इथं सहज उपलब्ध होते दारू, दारूचे दुकानं, परंतु शिक्षण व्यवसाय उभा होत नाही करताय.
हं.
कारण की कुणाचा रोष घेऊन मी पक्ष सोडलेला नाही, सांगून पक्षश्रेष्ठींना विनंती करून की हे होऊ शकत नाही आणि हे मी करू शकत नाही.
हं.
तिथे एक मोठी नाली आहे, त्या नालीचं सगळं पाणी त्या लोकांच्या घरी जातं, पण ते नगरसेवकांना कधी दिसलेलं नाही. आमच्या पर्याय नसल्यामुळं ते सद्यस्थिती काँग्रेसला मतदान करतात. आणि एक सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे लोकांना काय लागतंय, ॲक्च्युअल त्यांच्या भावना काय आहेत आणि त्यांना काय विकासासाठी हवं, त्या गोष्टी मी पुरवू शकतो. त्यांच्या रोषाचा चेहरा म्हणून परिवर्तनवादी विकास म्हणून किंवा परिवर्तनवादी चेहरा म्हणून सतीश करंडे ला तिथून लोक निवडून आणतील.
अच्छा. नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. निवडणुकांचा पॉवर प्ले हा भारत सत्ताचा विशेष शो आम्ही सुरू केलेला आहे. यामध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, महापालिकाच्या ज्या आगामी निवडणुका होणार आहेत, या निवडणुकामध्ये नव्यानं उमेदवारी किंवा नव्यानं नि-, निवडणुका लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या आम्ही मुलाखतींचं हे सदर सुरू केलेलं आहे. यामागची प्रेरणा, यामागची भावना अशी आहे की स्थानिक माध्यमांमध्ये स्थानिकचे जे कार्यकर्ते असतात त्यांना संधी दिली पाहिजे. अ, त्यांना मेन स्ट्रीम मीडियामध्ये वगैरे म्हणावं तितकी प्रमाणात संधी मिळत नसते. अ, त्यामुळं स्थानिकच्या लोकांना संधी द्यावी, अ, त्यांचं म्हणणं समजून घ्यावं, त्यांचे विचार, अ, आपल्या स्थानिकच्या लोकांपर्यंत पोहोचावे, हा हेतूनं भारत सत्ताने ही विशेष सिरीज सुरू केलेली आहे. अ, आजच्या विशेष भागामध्ये निवडणुकांचा पॉवर प्ले या विशेष भागामध्ये माझ्यासोबत एक कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, अ, जे आगामी काळात लातूरच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक चारमधनं आपलं नशीब आजमावत आहेत, निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. स्क्रीनमध्ये माझ्यासोबत दिसत आहेत सतीशजी कारंडे, यांचं भारत सत्तामध्ये मी खूप खूप स्वागत करतो. अ, जसं मी उल्लेख केला की, अ, जे सगळी लोकं निवडणुका लढू इच्छित आहेत आगामी काळामध्ये, ती सगळी लोकं विशेषतः, अ, स्ट्रगलिंग, ज्यांना झिरो बॅकग्राऊंड आहे राजकीय, अशा लोकांना आम्ही हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ इच्छितो आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांचे विचार आम्ही लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. सतीशजी, स्वागत आहे आपलं खूप खूप भारत सत्तामध्ये.
धन्यवाद. धन्यवाद.
आपण निवडणुकांचा पॉवर प्ले करतोय, तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला इच्छुक आहात. राजकारणावर तर आपण बोलूच. सर्वप्रथम आम्हाला तुमचं थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड आहे ह्याच्याबद्दल काय सांगाल? अगदी शॉर्टमध्ये काय सांगता येईल ते पण अधिक म्हणजे, अ, लोकांना कळलं पाहिजे की आपण कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये येतोय, आपण राजकारणाकडं काय येतो, हे सगळं.
मुळात माझे वडील ड्रायव्हर होते, गाडी चालवत होते आणि दोन हजार बाराला वडील वारले.
हम्म.
वडील वारले म्हणजे तेव्हा माझी बारावी झालेली.
हम्म.
आणि नंतरचं शिक्षण माझ्या आईने भाजी विकून, म्हणजे आज दयानंद गेटला भाजी विकून माझं डिग्री कंप्लीट झाली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तिथून मी डिग्री झाल्यानंतर महाविद्यालयाचा विद्यार्थी सचिव झालो आणि तिथून माझ्या कामाची पूर्ण सुरुवात झाली.
हम्म, हम्म.
म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये आवड दोन हजार बाराला आई इलेक्शनला थांबल्यासच झाली होती.
हम्म,
परंतु नंतरच्या काळामध्ये वडील वारल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सोडून दिल्या होत्या. पण नंतर मग दोन हजार म्हणजे थर्ड इयरमध्ये मी कॉलेजचा जेव्हा विद्यार्थी सचिव झालो पंधरा सोळामध्ये, तेव्हा मग काही प्रश्न आम्ही सोडवले आणि त्या प्रश्नांमधून असं जाणवलं की सर्वसामान्य जर मुलगा जर काम करत असेल आणि तो जर ठाम असेल तर ते काही प्रश्न सो सोडवू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
उदाहरणार्थ की त्यावेळेस वॅकेशन फीस भरमसाठ घेत होते आपल्या लातूरचे महाविद्यालय, त्यावेळेस काही आंदोलने केली होती, त्यासाठी आम्ही उपोषणे केली होती आणि ते सक्सेस झालं.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस नियमामध्ये वॅकेशन फीस घेणं बंधनकारक नाही आहे हे आम्ही दाखवून दिल्यामुळं असंख्य विद्यार्थ्यांची फीस माफ झाली आणि त्यावेळेसपासून माझी या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाली.
हम्म. अच्छा, म्हणजे अ, विद्यार्थी चळवळीतनं तुम्ही राजकारणाकडे आलात. बॅकग्राऊंड तुम्ही सांगितल्याप्रमाणे अतिशय सामान्य घरातलं होतं. हा प्रश्नाचा हेतू हाच आहे मूळतः की राजकारण म्हणजे सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशनचीच लोकं करू शकतात असा एक समज बनवला गेलेला आहे किंवा बनलेला आहे. त्या समजाला कुठंतरी या माध्यमातून चेकमेट मिळावं ह्या मागची ही आमची भावना आहे. अ, आता आपण राजकीय थोडंसं विषयाकडं येऊया. जसं तुम्ही राजकारणात प्रवेश केला तर आता लातूरची महानगरपालिका निवडणुकाला तुम्ही सामोरे जाण्याच्या विचारात आहात. एकतर वयानं पण तुम्ही म्हणजे फार हां, आणि तुम्ही ज्या प्रभागातनं उमेदवारीचा क्लेम करताय तो तसा फार दिग्गज लोकांचा प्रभाग आहे.
थोडा लहानच आहे.
तीस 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 वर्षापासून त्या प्रभागात मला वाटतं की नगरसेवक आहेत.
नगरसेवक आहे.
चार प्रभाग आहे ना तुमचा.
हां.
आणि दुसरं तिथलं जे जातीय गणितांचं समीकरण आहे ते पण तुमच्या फारसं असं फेवरेबल नाही आहे. तिसरं तुम्ही आत्ता ज्या पक्षात आहात त्या पक्षाला पण तिथं कुठपर्यंत संधी मिळेल हे पण सांगता येत नाही.
नाही आहे, नाही अजिबात. हां.
तरी तुम्ही हा निर्णय का घेतला आहे त्याच प्रभागातनं निवडणूक लढवायचा, त्याच्या मागचं काय?
मुळात माझा जन्म लेबर कॉलनीमध्ये झालेला, लहानाचा मोठा तिथं झालो आहे आणि आधीही सत्ता त्याच लोकांची होती, आजही सत्ता त्यांचीच आहे, पण आमचे काही प्रश्न सुटलेले नाही आहेत.
हम्म. हम्म.
मग जसे की म्हटलं जातं की आवर्जून मी सांगू इच्छितो की जो कबाला प्रश्न दर इलेक्शनला उपस्थित केला जातो तो सुटलेला नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर कबाला प्रश्नामुळं काय होतं सर माहिती आहे का, कबाले जर ते आमच्या इथल्या लोकांना भेटले तर त्यांचं राहायची सोय होते, त्यांना रमाई योजना भेटते, रमाई योजना पंतप्रधान याच्यातून त्यांचं पक्कं घर होतं.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट काय, आमच्या इथं सहज उपलब्ध होते दारू, दारूचे दुकानं, परंतु शिक्षण व्यवसाय उभा होत नाही, शिक्षण उभा होत नाही, तिथल्या लेकरांना शिक्षण भेटत नाही.
हम्म.
मुळात आमचा जो भाग आहे संजय नगर, अंजली नगर, ह्या भागामध्ये आधी खूप प्रमाणामध्ये गुंडागिर्दी दादागिर्दी होती, थोडीफार आता कमी झालेली आहे.
हम्म.
तिथले लोक सुधारलेले आहेत आणि शिक्षण घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण जर आम्हा आमच्या लेकरांना जर शिक्षणाची संधी मिळाली तर नक्कीच आमचे लेकरं पुढे जातील.
हम्म.
उदाहरणार्थ की मीच मी माझ्या घरामध्ये एकटा शिकलेला आहे म्हणून मी आज माझ्या घरची सर्व जिम्मेदारी सांभाळतो आणि माझ्या मित्रपरिवारासह सामाजिक क्षेत्रात पुढे आहे. तसंच माझ्या संजयनगर भागात, अंजलीनगर भागात, इस्लामपुरात अनेक असे रत्न आहेत, परंतु या गोष्टीपासून लांब आहेत.
अ, तुम्ही यापूर्वी पण अनेक राजकीय पक्षांमध्ये काम केलेलं आहे. मग ते सोडून आता तुम्ही शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये आहात. मग हे सगळे पक्षांतर करण्याचा जो आहे, मग लोकांची विश्वासार्हता वगैरे ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
मुळात हा प्रश्न विचारला त्याबद्दल आपले धन्यवाद, कारण की हा प्रश्न मलाही खूप जण विचारतात की एवढे का बदल करतो.
हम्म. हम्म.
ज्या पक्षात मी काम केलं म्हणजे दोन हजार बाराला मी आईसोबत शिवसेनेमधून लढलेला त्यावेळेस, म्हणजे आई उमेदवार होती.
हम्म.
त्याच्यानंतर माझा काही संबंध आल्यानंतर मी सहा सात वर्ष राजकारणाच्या बाहेर होतो.
हम्म.
विद्यार्थी सचिव झाल्यानंतर पहिल्यांदा मी काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर जेव्हा जेव्हा मी पक्ष बदलले की माझी काम करण्याची स्ट्रॅटजी थोडी वेगळी आहे. माझं मत असं असतं की सर्वसामान्य मुलात खूप क्वालिटी असते आणि त्याला संधी भेटावं.
हम्म.
आणि कुठंतरी जिल्ह्याचा नेता कुठं ना कुठं त्याला एक सीमारेषा असते आणि ती सीमारेषा ते बहुतेक ओलांडू शकत नाहीत. म्हणून त्यांनी दरवेळेस म्हणजे ज्या ज्या पक्षामधून मी बाहेर पडलो तर त्यांचं असं मत आलं की तू कॅपेबल म्हणजे आम्ही तितक्या गोष्टी करू शकत नाही किंवा ते होऊ शकत नाही.
हम्म.
आणि जेव्हा एखादी गोष्ट होत नाही तेव्हा राजकारणात राहण्यालाच अर्थ नाही. कारण की आदरणीय विलासराव साहेब आपले सरपंच म्हणजे ग्राम ग्रामीण भागातून ते मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री होऊ शकतात, तर माझ्यासारखा शिकलेला मुलगा राज्य लेवलला राज्य लेवलला आमची मुलं का घेऊन जाऊ शकणार हा प्रश्न. आणि कुठल्याही मी पक्ष सोडलेल्या कुठल्याही जिल्हा प्रमुखाला माझ्याबद्दल काही वाटलेलं नाही किंवा तुम्ही त्यांना कधीही जरी प्रश्न केलात की सतीश कसा आहे तर ते नक्कीच सांगतील चांगला कार्यकर्ता आहे, मेहनती कार्यकर्ता आहे.
हम्म.
कारण की कुणाचा रोष घेऊन मी पक्ष सोडलेला नाही, सांगून पक्षश्रेष्ठींना विनंती करून की हे होऊ शकत नाही आणि हे मी करू शकत नाही. मग त्या गोष्टी कॅमेरावर मी ज्या पक्षात काम केलो त्याबद्दल चुकीचं बोलणं मलाही पटत नाही.
हम्म.
त्या गोष्टी मला पटल्या नाहीत म्हणून मी सोडून दिलो. मी इमानी इतबारी काम करणारा कार्यकर्ता आहे.
अच्छा.
ज्याही पक्षात गेलो इमानी इतबारी काम केलेलं आहे संघटन वाढीला, आणि कुठंतरी त्या गोष्टी दिसल्या की मी ते सोडून दिलेलं आहे.
हम्म. आत्ता तुम्ही अ, शिंदे साहेबाच्या पक्षामध्ये आहेत. अ, मोठी राजकीय उलथापालथ आपल्या सगळ्यांना माहीत आहे घडलेली आहे मधल्या काळामध्ये, आणि त्यांच्यानंतर आता मेजर पक्ष सहा झालेले आहेत, म्हणजे लोकांसमोर बरेच पर्याय आहेत. आत्ता युती होईल, आघाडी होईल, काय सांगता येत नाही आज तरी कंडिशनला. सपोज पक्षाकडनं तुम्हाला तिकीट नाकारण्यात आलं किंवा पक्षाकडनं पर्यायी उमेदवार दिले गेले किंवा युतीच्या गणितामध्ये काही कॅल्क्युलेशन तुमच्या उमेदवारीच्या फेवरमध्ये नाहीत बसले, त्या सिच्युएशनमध्ये तुमची काय भूमिका असणार आहे?
मुळामध्ये मी ज्या स प्रभागातून इलेक्शन लढवतो जसं आपण म्हणलात त्या प्रभागात देशातला जगातला सर्वात मोठा पक्षही निवडणूक लढवताना धसके खातो आणि त्या प्रभागातून मी लढवतोय.
हम्म.
आणि आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख सचिनजी दाने साहेब हे प्रगल्भ अभ्यास असणारे, विचारवंत, वैचारिक लेवलवर काम करणारे, आणि ते नक्कीच माझ्यासाठी माझं तिकीट आणि माझ्यासोबतच्या चार मित्रपरिवाराचं तिकीट आणून त्या भागामध्ये आम्हाला संधी देतील.
हम्म. तिकीट नाहीच मिळालं तर?
नाही, तिकीट मिळणारच आहे, नाही मिळायचा विषयच नाही आहे. कारण की आमचा नेताच तेवढा खंबीर आहे आमच्यासाठी, कारण तोही सामान्य कार्यकर्ता होता. सामान्य कार्यकर्त्यातून आज ते जिल्हा प्रमुख झालेले आहेत आणि त्यांनी असंख्य प्रश्न शेतकऱ्यांचे सोडवले आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जाण असणारा जिल्हा प्रमुख आम्हाला भेटलेला आहे, त्यामुळे माझं तिकीट कन्फर्म आहे.
अच्छा. अं, बरं, आपल्या वार्डातल्या प्रमुख समस्या तुम्हाला काय वाटतात आणि कुठल्या प्रायोरिटी बेसिसवर इन केस तुम्ही नगरसेवक झालात तर ते सुटल्या पाहिजेत असं वाटतं त्यांच्यासाठी, आणि प्लॅन ऑफ ॲक्शन काय असावं असं वाटतं तुम्हाला?
मुळामध्ये आमच्या भागामध्ये शिक्षणापासून खूप लोक वंचित आहेत. कवाला प्रश्न आहे, तिथं आमच्या इथे एक बौद्धविहार आहे, सिद्धांत बौद्धविहार म्हणून एक जागा आहे, सिद्धार्थ बौद्धविहार. तर त्याचा भरपूर लोकांची इच्छा आहे की ती बांधावं, पण दरवेळेस तो प्रश्न उद्भवतो आणि तो प्रश्न दाबला जातो.
हम्म.
राजकारणाचा मुद्दाच होऊन बसलेला आहे. त्याच्यानंतर आमचे कोकणी मामा म्हणून आहेत, म्हणजे आपण रिंग रोड हायवेला गेलात ना, तिथे एक मोठी नाली आहे, त्या नालीचं सगळं पाणी त्या लोकांच्या घरी जातं, पण ते नगरसेवकांना कधी दिसलेलं नाही आमच्या.
हम्म.
असे अनेक प्रश्न आहेत सोडवण्यासारखे, जे की मूळ मुद्दे मी हे सांगतोय. कारण की कबाला प्रश्न सुटला तर आमच्या तिथल्या लोकांचं राहणीमान बदलेल, आम्हाला थोडंफार शैक्षणिकची सुविधा भेटेल.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आमच्या इथं प्राथमिक ज्या सोयीसुविधा असायला पाहिजे, आमच्या इथं असं मोठं काही प्राथमिक आरोग्य केंद्र जे की आपल्या महापालिकेअंतर्गत उपलब्ध होऊ शकतं, असं मोठं काही उपलब्ध केलेलं नाही आहे. छोटं आता ते म्हणतील की आमच्या इथं केलेलं आहे, समाज मंदिरमध्ये आहे, पण तिथल्या जे काही डॉक्टर्स वगैरे येतात त्यांना काही सुविधा सुविधा द्यायचं काम ह्या नगरसेवकांनी कधी केलेलं नाही.
हम्म.
आणि फक्त राजकारण करण्यासाठी आमच्या भागातले नगरसेवक काम करतात. आणि एखादा आमचा भागातला नागरिक जर काम घेऊन गेला, हमारे को भैया नेच नाही बोले, हमारे भैया ने ऐसाच करे, किंवा एकमेकावर ढकलून देणे, म्हणजे मी काम केलं नाही तर याला सांग, ह्यानं नाही तर त्यानं त्यानं, म्हणजे तो त्या म्हणजे त्या विचारसरणीमध्ये अडकून पडलेला आहे तिथली जनता. पण पर्याय नसल्यामुळं ते सद्यस्थिती काँग्रेसला मतदान करतात.
अच्छा, आत्ता तुम्ही म्हणलात की अ, सगळे नगरसेवकांचे तुम्ही प्रॉब्लेम सांगितले, तर असे सगळे प्रकार होते. लोकांनी का तुमच्यासोबत यावं, काय तू का म्हणून तुम्हाला निवडून द्यावं, का तुम्हाला आपला लोकप्रतिनिधी बनवावं, असं काय वेगळेपण आहे तुमच्याकडं?
मुळामध्ये मी त्या भागामध्ये गेली पाच सहा वर्ष झालं काम करतोय.
हम्म.
याच्यात एक सांगू इच्छितो, जे कबाला प्रश्न, आम्ही आमचे महेश गोंड एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्या मराठा लिबरेशन टायगरच्या अंतर्गत आम्ही त्या भागात एक फ्री ऑफ कॉस्टमध्ये ट्युशन चालवले आहे. सिद्धार्थ जे बौद्धविहार जे म्हटलं ना, तिथं पिंपळाच्या झाडाखाली आम्ही तिथल्या लेकरांना शिक्षण भेटा म्हणून महेश भाई यांनी काम केले.
हम्म.
मुळात तो त्यांचा मतदारसंघ नाही आहे, ते इलेक्शन लढवणार नाहीत, काही नाही, पण त्यांनी तिथं काम केलं.
हम्म.
त्यांनी कबाला प्रश्न उपस्थित केला.
हम्म.
मुळात मी त्यावेळेस त्या संघटनेचा जिल्हा प्रमुख होतो, मग तेव्हा हा प्रश्न आम्ही अगदी ताकदीने घेऊन गेलो.
हम्म.
त्यावेळेस त्यांनी लोकांना पटवून दिलं की आम्हीच हा प्रश्न सोडू शकतो, आमचेच भैया प्रश्न सोडू शकतात.
हम्म.
मग त्या जनतेला जो विश्वास त्यांनी दिला होता, मग त्याच नगरसेवकांना मी या पा पालिकेच्या निवडणुकीमध्ये मग तुम्ही हा प्रश्न सोडवला काय नाहीत, जवळपास याला तीन वर्ष झाले आम्हाला आंदोलन करून, अजूनही हा प्रश्न सुटलेला नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि मुळामध्ये मला का मतदान करावं याचं एक उत्तरही माझ्याकडे, एक सुशिक्षित उमेदवार आहे मी, सोबत मी सामाजिक कार्य केलेलं आहे. मी कुणाला व्याजी पैसे देत नाही, कुणाकडे मी जाऊन असं काही बोलत नाही किंवा चुकीच्या गोष्टी माझ्या आत्तापर्यंतच्या सामाजिक कार्यामध्ये दिसल्या आहेत. मी सामाजिक कार्य करत आलेलो आहे आणि करतही राहणार आहे.
हम्म.
त्यामुळं यदा कदाचित लोकांची मानसिकता बनली आणि बनलेली आहे, मुळामध्ये आमच्या प्रभागाची मानसिकता बनलेली आहे की लातूर शहरातील जो प्रभाग क्रमांक चार आहे तिथं अमित भैयाचे खास असणारे काही कार्यकर्ते आहेत आणि तेच कार्यकर्ते त्या ज प्रभागाचे वतनदार आहेत, मूळ मालक म्हणजे ते स्वतःला मालक समजतात. मग त्या मालकांना पाडण्यासाठी किंवा त्या मालकाला घरी बसवण्यासाठी त्यांच्या रोषाचा चेहरा म्हणून परिवर्तनवादी विकास म्हणून किंवा परिवर्तनवादी चेहरा म्हणून सतीश करंडे ला तिथून लोक निवडून आणतील.
अच्छा, हा, काय स्ट्रॅटेजी घेऊन तुम्ही जाणार आहेत लोकांसमोर? काय मुद्दे असणार आहेत? कशा पद्धतीने तुम्ही लोकांना आपल्याकडे आकर्षित करणार आहेत किंवा मतदान करायला भाग पाडणार आहेत?
मूळ मुद्दा माझा आहे की माझा विकास, माझ्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे आणि ते मी करू शकतो. कारण की जर मला आता काही जण म्हणतील की यांच्याकडे काही नाही, सत्तेत येतील की नाही, मुळामध्ये आदरणीय शिंदे साहेबच या डिपार्टमेंटचे हेड आहेत, म्हणजे महापालिका अख्खी त्यांच्या त्याचेच मंत्री आहेत. त्यामुळे मला फंड कमी पाडतील साहेब, म्हणजे मी निवडून आल्यानंतर, असं तर होणार नाही. आणि एक सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे लोकांना काय लागतंय, ॲक्च्युअल त्यांच्या भावना काय आहेत आणि त्यांना काय विकासासाठी हवं, त्या गोष्टी मी पुरवू शकतो. काही नसताना मी त्यांच्यासाठी वेळ देतो रात्री, म्हणजे आता ते बोलण्यासारखं नाही आहे, पण असंख्य लोकांच्या मदतीला आपण रात्री अपरात्री धावलेला आहे आणि ते असंख्य लोकांची मेहनत आणि आशीर्वाद ते या मतदानामधून मला देणार आहेत.
हा, बोलता बोलता एक मुद्द्याचा उल्लेख झाला की आपल्या आपला जो मतदारसंघ आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वगैरे होती. आत्ता त्याच्यावर थोडासा आळा बसला आहे, परंतु पूर्णतः ती संपली नाही. माझा हा एक प्रश्न तुम्हाला असणार आहे की ॲज अ नगरसेवक म्हणून म्हणजे किंवा एक सामाजिक जाणीव असणारा नागरिक म्हणून ह्या समस्येपासून तरुणांना कसं प्रकारे बाहेर काढता येईल आणि स्त्रियाच्या जो सुरक्षेचा जो प्रश्न यामुळे निर्माण होतोय त्या भागामध्ये, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय आणि हे सॉर्ट आउट कसं हो होईल असं तुम्हाला वाटतंय?
मुळामध्ये आमच्या ज्या प्रभागात जे महिला वगैरे जे राहतात ते त्यांचं पोटावरचा हात आहे, म्हणजे त्यांना कमवावं लागतं आणि खावं लागतं.
हम्म.
मुळामध्ये त्यांचा तो तो पहिला प्रश्न जर तो
थोडं मी हे करतो, मध्यंतरी एक दोन खुनाच्या घटनेसारखे गंभीर प्रकार तिथे झालेले आहेत.
हां हां हां
परत तुम्ही एक खाजगी सावकारीचा मुद्दा म्हणजे व्याजाने पैसे वगैरे देतात तो पण आला. खाजगी सावकारीमुळे पण काही लोकांनी आत्महत्या वगैरे करण्याचा प्रयत्न त्या भागातनं केलेला आहे. तर या सगळ्या ह्या सगळ्यावर कंट्रोल करण्यासाठी काय केलं पाहिजे, काय प्लॅनिंग असलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला वाटतंय?
मुळामध्ये काही मोठं काम करायचे नाही. आपल्या इथे पोलीस स्टेशन आहे, तुम्ही जर पोलीस स्टेशनची एक छोटीशी शाखा तिथं ओपन केली आणि लोकांच्या प्रश्नाला जर तुम्ही जर साथ दिली, एक नगरसेवक म्हणून माझं काय काम असणार, मी तिथला पालक असणार आहे.
हम्म.
तुमचा छोटासा जर प्रश्न निघाला असेल तर मी जाऊन तो व्यक्ती कसा आहे आणि त्यांचं भांडण मिटवणं, प्लस त्यांना शिक्षण आणि शिक्षण कसं घेतलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे. मुळामध्ये असंख्य घर या दादागिरी आणि आता गु गुन्हेगारीमध्ये उजळलेले आहेत. तर आपल्याकडून असा प्रयत्न केला जाईल की बाबा गुन्हेगारी करण्यापेक्षा कामधंदे करा. कामधंदे करायला जास्त काही नाही. महिलांसाठी आमचं आधीपासूनही आमच्या पक्षाचं प्लॅन सुरू आहे की उद्योगधंदे उभा करणे, महिलांच्या बचत गटाअंतर्गत व्यावसायिकदृष्ट्या त्यांना सबल करणे. आता लाडकी बहीण योजनेतून तर फंड भेटतोच भेटतो, पण वैयक्तिक आम्हीही जेव्हा नगरसेवक म्हणून प्रतिनिधी होऊ तर एक प्रतिनिधी म्हणून, पालक म्हणून आम्ही त्यांचं पालकत्व स्वीकारून उद्योगधंद्यामध्ये आमच्या महिलांना उतरवणे, मूळ त्यांचा तो प्रश्न मिटेल. आणि दुसरी गोष्ट की आमचं जे आहे प्रभाग, त्या भागामध्ये सुरक्षिततेसाठी चौका चौकाला सी सी टी व्ही लावता येतात का, कारण ते देऊ शकतोच ना आम्ही. महापालिकेच्या अंतर्गत जर आम्ही प्रस्ताव मांडला की आम्हाला आमच्या प्रभागामध्ये सी सी टी व्ही जावे, ते C C C T V सगळे पोलीस स्टेशनला कनेक्ट झाले पाहिजे, तर ते आम्ही करू शकतो.
कारण की आम्हाला टक्केवारी फक्त रस्ता नालीमध्ये खायची नाही म्हणजे काय ह्याच्यामध्ये करणे. या आमच्या इथले जे नगरसेवक आहेत ते रस्ता नालीचे कामं टक्केवारीसाठी करतात. आम्हाला टक्केवारी खायची नाही आहे, आम्हाला लोकांसाठी काम करायचं आहे. आणि एक लोकांनी निव नगरसेवक कसा द्यावा निवडून, आणि यदा कदाचित जर लोकांनी संधी दिली, आशीर्वाद दिला तर नक्कीच पुढल्या इंटरव्ह्यूला आपल्याला सर्वात चांगला पाच वर्षानंतरचा काम केलेला नगरसेवक म्हणून सतीश राजेंद्र करंडे दिसेल.
हे होते सतीशजी करंडे. निवडणुकांच्या पॉवर प्लेमध्ये त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या राजकीय विजनबद्दल आणि त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल पण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. येत्या काळामध्ये लातूरच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते स्वतःला कंटेंटंट करणार आहेत, निवडणूक लढवण्याच्या ते तयारीत आहेत. पक्ष तिकीट देईलच अशी शंभर टक्के त्यांना शाश्वती आहे आणि पुढच्या पाच वर्षानंतर ज्यावेळेस भारत सत्ता इंटरव्ह्यू घेईल त्यांचा, त्यावेळेस सर्वाधिक काम केलेला नगरसेवक असं मीच असेन असा आत्मविश्वास त्यांनी या निमित्ताने बोलून दाखवलेला आहे. सतीशजी, भारत सत्ताला वेळ दिल्यामध्ये आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Bharatsatta आपल्या भागातले विषय नेहमीप्रमाणे मांडत असतं. स्थानिक माध्यमांचं महत्त्व ह्याच्यासाठी पण तितकंच गरजेचं आहे. स्थानिक राजकारणाला, स्थानिक व्यवसायाला, स्थानिक शिक्षणाला, म्हणजे एकूणच स्थानिकच्या सर्वांगीण जडणघडणीला महत्त्व स्थानिक माध्यमच देऊ शकतात. मेनस्ट्रीम माध्यमं त्याला इतकं महत्त्व देऊ शकत नसतात. त्यामुळं स्थानिकच्या आपल्या माध्यमांचे पण हात बळकट करायला विसरू नका. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.